भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांची जीभ पुन्हा एकदा घसरलेली आहे. सातत्यानं पडळकर वादग्रस्त वक्तव्य करतात.
बघताय बरीच लोक माझ्या विरोधामध्ये भूमिका घेत आहेत.
जयंत पाटलांच्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं ते त्यांनी सांगावं असं पडळकर म्हणाले. माझ्यावर jayant patil मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात, त्यांनीच सांगावं मी कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं म्हणत पडळकरांनी पुन्हा बेताल विधान केलंय.
ज्यांच्या क्रांतिसिंह नाना पाटलांनी काम केलंय, एक स्मारक नाही.
यापूर्वी देखील पडळकरांच्या एका विधानावरून jayant patil समर्थकांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात आंदोलन केलेलं आहे.
क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडींनी काम केलं, एक स्मारक नाही. अण्णाभाऊ साठेंनी इतकी मोठी क्रांती केली, दीड दिवस शिकलेला माणूस वाळवा तालुक्यातला, कुठं स्मारक नाही. हे सगळं बघा, कर्मवीर भाऊराव पाटील जैन समाजाचा माणूस आणि या महाराष्ट्रातल्या बहुजनांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी स्वतःचं आयुष्य खपून घेतला. अरे कर्मवीर भाऊराव पाटलांच्या मुळे अख्खा महाराष्ट्र उभा आहे, परंतु या जिल्ह्यातल्या प्रस्थापितांना कर्मवीर भाऊराव पाटलांचं ऐतवडे गावात सुद्धा स्मारक करावं वाटलं नाही. ही माझी भूमिका आहे. तुमचे कुणाकुणाचे घरातले लोक म्हणजेच जिल्हा म्हणजेच महाराष्ट्र या गोष्टी मी मानत नाही, पण त्याला वाटतं मी चुकीचं बोलतोय. म्हणे गोपीचंद पडळकरचे संस्कार खराब आहेत. जर प्रस्थापितांनो तुम्हाला वाटत असेल गोपीचंद पडळकरचे संस्कार खराब आहेत, याची मला फिकीर नाही आहे. तुम्हाला काही वाटू दे, त्याचं मला घेणं देणं नाही आहे, त्याचं मला घेणं देणं नाही आहे. अरे हम जमाने का ख्याल नहीं रखते, हम जमाने का ख्याल नहीं रखते, ज्या नजी ज्या जमीर ना माने वह सलाम नहीं करते. गोपीचंद पडळकर झुकत नाही, हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. अरे पण मी विषय मांडतोय त्याच्यावरती बोला ना, मी जे विषय मांडले त्याच्यावरती चर्चा करा ना. मी काय म्हणतोय, महाकाली साखर कारखाना ज्याचं एकशे दहा कोटी कर्ज होतं आणि बँकेनं ती विक्री करायला परवानगी दिली, त्यातली साठ एकर जमीन विका आणि ते कर्ज भरा. तीस लाख रुपये दरानं त्यांनी ठरवली त्या पोरानं, माळ्याची लिंगायताची पोर आहे, त्यांनी पंधरा कोटी रुपये बँकेकडे भरले. आता उद्या जरी बँकेनं सांगितलं तर पस्तीस कोटी रुपये त्यांची भरायची तयारी आहे. मग तुम्ही तो कारखान्याची जमीन का विकू देत नाही? कारण तुम्हाला अख्खा कारखाना ढापायचा आहे दोनशे एकोणऐंशी एकराचा. तीस लाखानं दर काढलाय म्हणजे विचार करा, कोर्टानं परवानगी दिली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.